लग्नाची बेडी या मालिकेच्या महासोमवारच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता राजश्री ही राघवला विचारत असते की अरे सिंधू कुठे आहे? तेव्हा आता सिंधू आता कुठे आहे हे राघव आता रा राजश्रीला काही सांगत नाही. तेव्हा तो थोडा शांतच असतो. तेव्हा राजश्री त्याला पुन्हा पुन्हा म्हणत असते की सिंधू कुठे आहे आणि ती घर सोडून गेली तर नाही ना? तेव्हा आता राघव आता काहीच बोलत नाही. तेव्हा आता राजश्री आता राघवला म्हणत असते की तू नाही सांगत ना तर मीच आता सिंधूच्या रूममध्ये जाऊन पाहून येते. तेव्हा आता राजश्री आता सिंधूच्या रूमकडे ती जाते. तेव्हा आता राघव आणि घरातील सगळे लोक हे राजश्रीला खूप थांबवण्याचा प्रयत्न करीत असते. तेव्हा आता राजश्री काही थांबत नाही आणि ती सिंधूच्या रूममध्ये आता जाते. आणि आता तिथे गेल्याच्या नंतर राघवसुद्धा आता राजश्रीच्याच मागे असतो. आता इकडे आता राजश्री जेव्हा गेली तेव्हा ती सिंधूचा दरवाजा उघडते. तेव्हा आता रूमचा दरवाजा राजश्रीने उघडल्याच्या नंतर आता तिला आता वेगळंच काही त्या रूममध्ये पाहायला मिळते. आता म्हणजेच आता सगळ्यांच्या चेहऱ्यावर असे हावभाव असतात की नक्कीच काहीतरी त्या रूममध्ये झालेलं आहे म्हणून. आता इकडे आता आता सिंधू ही रूममध्ये असेल की नाही किंवा ती असेल तर तिच्यासोबत काही वेगळा प्रकार जर घडला नसेल ना, आणि जर घडला असेल तर आता सगळ्यांच्या चेहऱ्यावर जे काही हावभाव दिसत आहे तर याप्रमाणे काहीच आप नक्कीच काहीतरी वेगळं तर घडलेलं नाही ना, असं आपल्याला या मालिकेमध्ये नक्कीच पाहायला मिळणार आहे. आणि आता सगळ्यांच्या चेहऱ्यावर जे काही हावभाव आहे आता असं वाटणार की नक्कीच काहीतरी रूममध्ये घडलेलं असेल. तर आता मित्रांनो आता या मालिकेमध्ये पुढे नक्की काय काय घडतं हे पाहणं आता रंजकच असणार आहे. तर बघत राहा लग्नाची बेडी आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.